आज सिडको बस स्टँड sambhajinagarहून गावी जात असताना आपल्या शहराचे महानगरपालिकेने अतिक्रमणाचे हाती घेतलेले काम बघायला भेटले. केंब्रिज ते सिडकोपर्यंतचं हे संपूर्ण अतिक्रमण हटवण्यात आलेलं आहे. अतिक्रमणावर धडक कारवाई. जालना रोडच्या रुंदीकरणासाठी 18 वर्ष जुने रामनगर आणि संजयनगरचे प्रवेशद्वार पाडले. ऐतिहासिक प्रतिष्ठान नगरीचा रस्ता भव्य करण्यासाठी महापालिका सरसावली. केंब्रिज ते चिकलठाणा 490 मालमत्ता भुई सरसपाट. 20 JCB, 5 Poclain, 20 tipper, 2 ambulance, 3 hydraulic, जणू काही युद्धासाठी रणगाडेच. अतिभव्य असा ताफा पाहून अतिक्रमणकर्त्यांना फुटला घाम. मोठ्या पूर्वतयारी व प्रचंड फौजफाट्यासह मोहिमेचा मोठा टप्पा यशस्वी. न्यायालयाची ऑर्डर दाखवा मोहिमेत आडकाठीचा प्रयत्न, पण मनपा पोलिसांची कुणालाही न जुमानता कडक भूमिका. 7 तासात 490 अनधिकृत मालमत्तावर शनीची वक्रदृष्टी. 5 पथके, 400 पोलीस, 350 मनपा कर्मचारी, 110 पक्क्या इमारती, शेड, दुकाने, गॅरेज. केंब्रिज ते चिकलठाणा बाजारापर्यंत कारवाई. काही व्यापाऱ्यांकडून विरोध. मेगा कारवाई आणि मेगा ब्लॉक. धन्यवाद.